नमस्कार फॅमिली, आज पाऊस कमी असल्यामुळे मी चाललेली आहे कॉलेजला. बस स्टॉपवर आल्यानंतर बस येईपर्यंत पोरांचे येडेचाळे सुरूच होते.
ओके भैया, एक नंबर आला बघा.
ओय, एक नंबर ना भैया, किती भारी फोटो.
आता तुला एडिट करून देतो.
डायरेक्ट दोन पाय.
तुम्ही काढलेत का कधी असे कॅमेऱ्यात फोटो? आज ना आपली लालपरी टाइम आली. लालपरी तर मोकळी होती पण गळकी होती. कॉलेजकडे जात असताना सगळीकडे पाणीच पाणी दिसत होतं. अंगाला कसलाच डाग न लागू देणाऱ्या आम्ही मुली आज चिखलातून रप्पा रप्पा चिखल तोडून चाललो होतो. आमच्या कॉलेजमध्ये ह्या आठवड्यात काही कार्यक्रम आणि स्पर्धा होणार आहेत. कॉलेज भरेपर्यंत आम्ही त्याचीच प्रॅक्टिस करीत बसलो होतो. नशीब आज कॉलेज सुटला आणि स्टँडवर आल्याच्या नंतरच पाऊस सुरू झालाय.
आज आणि एकादशी असल्यामुळे मी आणि आई गहिनीनाथ गडावरती आलो होतो. येत असताना आम्हाला रस्त्याने पाऊस लागला होता आणि त्यामुळे आम्ही ओलं झालो होतो. देवदर्शनाची रांग तर खूपच लागली होती. मग दर्शन वगैरे झाल्याच नंतर निघालो आम्ही वापस. वापस घरी येताना आम्हाला पाऊस नाही लागला, परंतु गार खूप लागलं होतं. मग मस्त पैकी आकान मी गरम गरम चहा पिलो. घरी आल्यानंतर सोनाली शेंगा फोडत होती आणि त्याच्या इशाऱ्यानं लगेच मला कळाला बरं का. मग मी गुपचूपपणे खाली बसलो, दोन चार शेंगदाणे तोंडात टाकले आणि आता मी शेंगा फोडणार आहे. तोपर्यंत तुम्हाला मी बाय बाय करतो आणि आपला पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल फॉलो करून घ्या. तोपर्यंत बोलो ओम नमो आदेश.
ओम नमो आदेश, बोलो ओम नमो आदेश.